श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, काही लोक गुप्तपणे श्रावणात महादेवाच्या पिंडीवर काळी मिरे का वाहतात, यांचे रहस्य कोणाला माहीत आहे का? महादेवाला काळी मिरी का वाहतात, काय घडते? काळी मिरी एक असे शक्तिशाली साधन आहे ज्याने तुमचे आयुष्य शंभर टक्के बदलेल. तुम्ही सुद्धा नक्की आजमावून पहा. मिरीचा ताकद तुम्ही कधी विचार करना केला आहे का? श्रावण महिन्यातील काही भक्त महादेवाला काळी मिरी का वाहतात? सगळेच बेल, धोत्रा, दूध वाहतात, पण काही ठराविक लोक काळी मिरी वाहतात, लवंग देखील वाहतात. असे का का हा गुप्त संकेत आहे. उपाय नक्की काही लोकांसाठी ज्यांना महादेवाशी थेट संवाद साधायचा आहे. जर तुमच्या आयुष्यात अडकलेले कामे आहेत, सतत संकट, तर या उपायाने तुमचे नशीब बदलू शकते. श्रावणात एक विशिष्ट दिवशी विशिष्ट पद्धतीने जर काळी मिरी शिवपिंडीवर वाहिली तर महादेव स्वतः कृपा करतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला तो खास दिवस, ती खास वेळ आणि खरी पद्धत सांगणार आहे, जी आजपर्यंत कोणी उघडपणे सांगितलेली नाही. श्रावण महिना हे महादेवाची, विशेषतः श्रावण महिना ही महादेवाचे अंत्यप्रिय महिना मानला जातो. या महिन्यात देवाधिदेव महादेवांची पूजा केल्यास तो अल्प उपायानेही प्रसन्न होतात. या काळात दर सोमवाराला शनी शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. दूध, बेलपत्र, धोत्रा, गंगाजल सर्व शिवाला अंत्यप्रिय आहे. महादेव हा असा देव आहे, तो वैराग्याचे प्रतीक आहे. त्याला गाजावाजा नको, मोठ्या मूर्त्या नको, भक्ती, फक्त भक्ती हवी. पंचामृताने बेलपत्र अर्पण, तुपाचा दिवा लावणे हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेत, पण त्या पलीकडे एक रहस्य आहे की कोणालाही माहीत नाही. काळी मिरे म्हणजे काय, त्याचे आध्यात्मिक महत्त्व काय? काळी मिरी हे एक वैशिष्ट्य आहे. आयुर्वेदात ती पचन सुधारते आणि शरीरातील दोष नष्ट करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळी मिरी हे तमाशी शक्तींना नियंत्रित करणारी शक्ती आहे. काळी मिरी हे उष्णता आणि शरीराची ऊर्जा जागृत करते. योगी लोक ध्यान करताना काही वेळेला काळी मिरी सेवन करतात, ज्यामुळे एकाग्रता वाढते, नमस नकारात्मक ऊर्जा दूर करते. शिव म्हणजे नाश, तमासी गोष्टीचा नाश करणारा आहे, म्हणून काळी मिरी ही त्याला वाहण्यामागे अर्थ असा आहे की महादेव आणि काळी मिरी जोडणे मागचा रहस्य असे आहे की सगळी सगळीकडे गोड, थंड, शांत वास्तू देवाला महादेवाला काळी मिरी का वाहतात? तर महादेव हा भीषण काळ, तमासी, भस्म, अघोर तांडव यांचे अधिपती आहे. त्याला जो धारण देव स्वीकारत नाही ते प्रिय आहे. धोत्रा, भस्म, बेल आणि काळी मिरी. काळी मिरी घरातील तमाशी शक्ती दूर करण्यासाठी वापरले जाते. शिवलिंगावर वाहिल्याने महादेव त्या शक्तीचा नाश करतो. मिरीच्या उपायामुळे कोणता बदल घडतात? धनप्राप्ती होते, थांबलेले काम सुरू होतात, कोर्ट कचेऱ्यांना शत्रू बाधा दूर होते, मानसिक शांतता मिळते, नकारात्मक स्वप्न थांबतात, दृष्टीभूत बाधा दूर होते, विवाहात अडथळे येत असतील तर ते दूर होतात. आणि हा उपाय श्रद्धा आणि संयमनाने केला तरच याचे फळ मिळते. कोणत्या दिवशी आणि कशी काळी मिरी व्हायची याचा गुप्त तंत्र. श्रावण सोमवारी सर्वोत्तम. श्रावण शुक्ल द्वितीय, पंचमी, अष्टमी, त्रयोदशी हे दिवस शुभ आहेत. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी सात, नऊ किंवा अकरा दाणे घ्या. कपड्यात गुंडाळा. शिवलिंगावर ठेवताना म्हणा, ओम नमः शिवाय कलारूपाय. शांतपणे नमस्कार करून परत मागे वळून पाहू नका. काळे मिरी वाहताना चूक नक्की टाळा. तुटलेले, फुटलेले, वापरलेले मिरे न वापरता शुद्ध वापरा. पूजा करताना मोबाईल वापरू नका. दुसऱ्यांसाठी मिरे वाहू नका. पूजा करताना गप्पा मारू नका. स्त्रिया मासिक धर्माच्या काळात हे उपाय करू नका. काळी मिरी संदर्भात पौराणिक संदर्भ असा आहे की मार्कंड ऋषी आणि काळी मिरी. मार्कंड ऋषीच्या मृत्यूचा दिवस आला होता, पण त्यांनी एक विशिष्ट पूजा पद्धतीने काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटले. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना अमरत्व दिले. आजही या गोष्टीचा संदर्भ नाथपंथात मिळतो. काळी मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे असे आहेत की शरीरातील वात, कफ, पित्त दोष दूर आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करते. घरात शांतता आणते. थर्ड I, तिसरा डोळा जागृत करण्यासाठी मदत करते. उग्र शक्तीपासून संरक्षण मिळते. स्त्रियांना काळी मिरी वाहू शकतात का? तर हो, पण पवित्र मनाने नियमाने करावे. कपड्याऐवजी साधा पोशाख वापरा. साध्या कलरचे साध्या कलरचे मासिक पाळीच्या काळात हा उपाय करणे टाळावे. स्त्रियांनी केलेला उपाय संपूर्ण संपूर्ण कुटुंबासाठी शंभर टक्के फलदायी ठरतो. मिरीचा उपयोग कोणत्या राशींनी किती मिरे वापरून करावा? मेष, सिंह, धनु यांनी नऊ मिरी, वृषभ, कन्या, मकर यांनी सात मिरी प्लस काळे तीळ, मिथुन, कुंभ मिरी प्लस कापुराचा तुकडा, कर्क, वृश्चिक मिरी प्लस थोडे दूध याचा वापर करून उपयोग करावा. काळे मिरी वाहण्यासाठी पाच लक्षणे तुमच्यात आहे का नक्की पहा. सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात, काम आडत चाललेले आहे, मनात एक अव्यक्त भीती आहे, अंगात थकवा, आळस आणि नकारात्मक आहे. ही लक्षणे असतील तर आजच काळी मिरी शिवपिंडावर नक्की वाहा. याचे गुप्त मंत्र तो म्हणजे क्रो काल भैरवाय नम मम सर्व कार्य सिद्धी कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र काळी मिरी वाहताना मनातल्या मनात म्हणायचा आहे. श्रावण महिन्यातील श्रावण नक्षत्र असलेल्या सोमवारी हा दिवस अंत्यप्रभावी मानला जातो. या दिवशी काळी मिरी वाहणे म्हणजे अमृत समान आहे. काळी मिरी हा केवळ एक माणसाला नाही, ती आहे एक दैवी संकेत, दैवी ऊर्जा. श्रावण महिन्यात एकदा का होईना हा उपाय तुम्ही जरूर करा. महादेवाला हाक द्या, तुमचे नक्की ऐकतो. हा उपाय तुमचे नशीब शंभर टक्के बदलतो. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम.